जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज मिक्स व्हेज पुलाव बनविणार आहे. रात्रीच्या जेवणासाठी झटपट तयार होतो. व्हेज पुलावसाठी दोन वाटी बासमती तांदूळ तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. यामध्ये पाणी टाकून दहा ते पंधरा मिनिट असंच राहू देते. pulav छान टेस्टी होण्यासाठी एक मसाला बनवून घेऊ. एक चमचा जिरे, अर्धा चमचा मिरे, एक लहान तुकडा दालचिनी, दोन हिरवी इलायची, तीन लवंग, एक चमचा धने. हे मिक्सरला बारीक करते. हे मसाले मी भाजलेले नाहीत. मिक्सरला असं बारीक करून घेतलं. पुलावसाठी गाजर, सहा हिरवी मिरची, फुलगोबी अशा मोठ्या फोडी करून घेतल्या. एक वाटी ताजे मटार, एक साल काढलेला मोठ्या फोडी करून घेतलेला बटाटा, दोन लहान तेजपान. कुकरमध्ये pulav करत आहे. एक मोठा चमचा तेल. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, एक बारीक कापलेला कांदा, दोन तेजपान, कापलेली हिरवी मिरची हे सर्व परतून घेते. कांदा असा छान होऊ द्यायचा. एक लहान चमचा हळद, यामध्ये मिक्सरला बारीक केलेला मसाला. हा मसाला मी भाजून न घेता तसाच बारीक केला होता, त्यामुळे तेलावर छान परतून घ्यायचा. यामध्ये एक वाटी मटार, एक कापलेला बटाटा, गाजर, फुलगोबी हे सर्व मिक्स करते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. यात भिजत ठेवलेले बासमती तांदूळ, तांदूळाचं पाणी मी काढून घेतलं होतं. धुवून कापलेली कोथिंबीर. तांदूळामध्ये पाणी राहू द्यायचं नाही. चवीनुसार मीठ, सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं. मिक्स करते. हलक्या हातानं मिक्स करायचं. भिजविलेला तांदूळ असल्यामुळे तुटू शकते. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने दोन वाटी गरम पाणी. दोन वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी गरम पाणी. खूप जास्त पाणी टाकायचे नाही. यातील भाज्या वाफेवरच शिजतात. पाणी जास्त व्हायला नको आणि कमी पण नको. अर्धा लिंबूचा रस, थोडी साखर, अर्धा चमचा मसाला हे मिक्स करते.
झाकण लावून एक शिट्टी होऊ देते. एक शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाल्यावरच उघडायचा. बघा, छान मऊ मोकळा pulav तयार आहे. करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. मोकळा सुटसुटीत मिक्स व्हेज पुलाव करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. मुलं भाज्या खात नाहीत, असा मोकळा सुटसुटीत गरमागरम मिक्स व्हेज पुलाव मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा जेवणासाठी द्या. एकदा असा pulav करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.